नमस्कार नमस्कार,
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या ब्लॉगमध्ये.
Jyoti Madane family blog मध्ये. नमस्कार, स्वागत आहे तुमचे.
आता बघा रिपीट रिपीट करायला लागले कशी.
नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या Jyoti मदने फॅमिली ब्लॉग मध्ये. आज आमचं झिंगांती बनवलेला आणि ते आज आईस्क्रीम आला.
<laughs>
मोरे काका आले, काका आले तर मोरे आले, काका आले तर आता ते आम्ही आईस्क्रीम खाणार आहे. आमचे आई आज आली आणि मी आली आज. आणि परत ना ती आणि ती आम्ही आईस्क्रीम घ्यायला लागलो की आता आम्ही आईस्क्रीमच नाही ना, म्हणून आता आज काका आले तर उद्या नव्हतं, काल नव्हतं, परवा नव्हतं आलं, म्हणजे आज आले, आज आले ती ना, म्हणून आज मम्मी माझे व्हिडिओ करायला लागली. मम्मी आमची, माझी मम्मी आणि तुमचे
कशासाठी व्हिडिओ करायला लागले? दमा कशाला लागल्या एवढी मग?
आणि का आम्ही खेळत होतो ट्रेन ट्रेन. आमची नोनी ती सुंदरी ती दिदी आमची, म्हणजे ती सुंदरी दिदीत ना. माझं नाव चिव, तिचं नाव दिदी, तिचं नाव अनु, आईचं नाव आईचं.
तुझं नाव सांग की पूर्ण ग, तुझं पूर्ण नाव सांग.
नमस्कार, माझे नाव दिव्याश्री सम्राट मदने, राहणार गोटे बुद्रुक, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, शाळेत नाव जिल्हा बाल परीक्षा राधा.
<laughs> लय भारी सांगते, शाळेचं नाव विचारलं नाही झालं, मस्त सांगते. आणि आमची आईस्क्रीम आली ते आता जाते बघ. आईस्क्रीम आईस्क्रीम द्या ना काढून दे.
मला वाकडं नको, चांगलं. आईस्क्रीम नाही बघा, असलं आईस्क्रीम.
उन्हाळा उन्हात कडक आहे आणि आम्ही आत्ताच उन्हात आलोय. इकडं खाली आमच्या घराच्या या साईडला एक बंगला आहे, तिथं ते आज देवीचे थारे आणलेले आहे, तिथं आम्ही गेलेलो भाकरी करायला. तर उन्हानं उन्हातच चुली घातल्या, त्या चुलीवर भाकरी करायची होत्या. तर उन्हातनं आलो, म्हणलं एक ब्लॉग बनवायचा म्हटलं, म्हणून व्हिडिओ बनवायला लागलो. तोवर आले आईस्क्रीम देऊचे आमचे आईस्क्रीम आले काका, मोरळवाले काका म्हणते त्यांना. तर या आईस्क्रीम खायला.
अयो,
डुगू कुठं आहे?
हा.
डुगू
सगळ्याला येलो, आज एकच लाल होतो.
हा
माझं किस्मत झालं. पहिलं मलाच भेटलं.
माझ्याकडे बघ कसलं कुल्फी आहे.
तर चला, आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही पण थंड खात जाऊ ना, चांगलं असतं उन्हाचं थंड थंड.
हो, ठीक आहे.
आमचा डुगू बघा, चपल्या लागलाय मांडायला. हाय डुगू कर. हाय, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
हाय हाय, चॅनल सबस्क्राईब करा.
आवडल्यास लाईक करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा. हाय, लाईक करा.
आणि आईस्क्रीम खायला म्हणा.
आम्ही या आईस्क्रीम खायला म्हणा. मी आईस्क्रीम खाताय, आईस्क्रीम खाताय. हे बघा, थंड येलो खायला चांगलं असतं. धीरे धीरे खाल्लं म्हणजे वाफा येतो ना. आईस्क्रीम, थंडी थंडी गरमी वाले आईस्क्रीम.
मागं आम्ही आता घेत नव्हतं आईस्क्रीम, सर्दी झाली त्यामुळे बंद केलेलं घ्यायचं. आता बरे झालेत म्हणून आम्ही खाते बघा. बास की, बास की आता.